रामकृष्ण हरी. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदार सोपान देव, निवृत्ती उदार सोपान देव. यात्रे अलंकापुरा येती ते आवडती विठ्ठला. पांडुरंग प्रसन्नपणे, पांडुरंगे प्रसन्नपणे केले देणे हे ज्ञान. वैकुंठ पंढरपूर. त्यावनी थोर महिमाया, त्यावनी थोर महिमाया. पांडुरंगे प्रसन्नपणे, पांडुरंगे प्रसन्नपणे केले देणे हे ज्ञान. निळा मने जाणुनी संत, निळा मने जाणुनी संत. धावत येती प्रतिवर्षी, धावत येती प्रतिवर्षी. पांडुरंगे प्रसन्नपणे, पांडुरंगे प्रसन्नपणे केले देणे हे ज्ञान. विश्वमाऊली ज्ञानोबारायांच्या संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्तानं संतांचे अमृतवचन या आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण गेली 6 दिवस माऊलींच्या चरणी आपली चिंतन सेवा रुजू करत आहोत. आज या चिंतनाचा 7वा दिवस आणि माऊलींच्या संजीवन समाधीचा आजचा हा दिवस बघा. मागचे 4 भाग म्हणजे आपण सुरुवात केल्यापासून पहिले 4 भाग, कृपाळ उदार माझा ज्ञानेश्वर तया नमस्कार वारंवार, या अभंगावर आपण 4 दिवस चिंतन केलं आणि नंतर एकादशीपासून यात्रा लंकापुरा येती ते ते आवडती विठ्ठला या अभंगावर आपण चिंतन सुरू केलं. एकादशीच्या दिवशी आपण चिंतन केलं, काल द्वादशीला चिंतन केलं आणि आज माऊली ज्ञानोबारायांचा समाधी सोहळ्याचा आजचा दिवस. आज सुद्धा त्याच अभंगावर आपण चिंतन करून थोडंफार माऊलींच्या चरणी आपली सेवा रुजू करण्याचा प्रयत्न करूयात. गेल्या 2 भागामध्ये या अभंगावर चिंतन करत असताना यात्रा काय, अलंकापूरचं महत्त्व काय, देवाला का आवडते, देवाची आवड काय आहे, पांडुरंग परमात्म्याने प्रसन्न होऊन माऊली ज्ञानोबारायांना काय वर दिला, या सर्व गोष्टीचा आपण थोडक्यात का होईना पण चिंतन करण्याचा प्रयत्न केला. आज या अभंगावर मी धावतं थोडं बोलून जाईल आणि मग समाधी सोहळ्याच्या निमित्तानं थोड्या वेळ का होईना चिंतन करू. निळोबारा या अभंगातून अलंकापूरच्या म्हणजे आळंदीच्या यात्रेला येणाऱ्या सर्व भाविकांच्या बाबतीत त्यांचा अधिकार सांगतात आणि देवाने काय त्या ठिकाणी वर दिलेला आहे माऊलींना किंवा माऊलींना काय देणं दिलं आहे याचा जर विचार केला तर निळोबाराय म्हणतात, पांडुरंग परमात्म्याला जे लोक आळंदीच्या यात्रेला येतात, माऊली ज्ञानोबारायांच्या वारीकरता जे येतात ते देवाला आवडतात आणि देवाने प्रसन्नपणानं हा वर माऊली ज्ञानोबारायांना दिला. श्री क्षेत्र अलंकापूर आळंदी येथे आज वैष्णवांचा जो पूर इथे आला आहे, तुम्ही आम्ही आपण सर्व आळंदीमध्ये आहोत ना, माऊली ज्ञानोबारायांच्या दर्शनासाठी या आळंदी पुण्यभूमी, आळंदी गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर, या पवित्र भूमीमध्ये तुम्ही आम्ही आपण जे जमलो आहोत ते माऊलींच्या दर्शनासाठीच. अहो साक्षात पांडुरंग परमात्मा सुद्धा इथे आलाय ना, कारण पांडुरंग प्रसन्नपणे केले देणे हे ज्ञान. पांडुरंग परमात्म्यानं पंढरपूरून येथे यावं असं काय महत्व आहे इथे? अहो पंढरीचं महत्व आम्हाला माहिती आहे. पंढरीचं महात्म्य सर्व संत महात्म्यांनी वेळोवेळी वर्णन केलं, आपल्याला माहिती आहे. उदंड पाहिले उदंड केले, उदंड वर्णिले क्षेत्र महिमे, ऐशी चंद्रभागा ऐसे भीमातीर, ऐसा विटेवर देव कोठे. पंढरीचा महिमा खूप मोठा महिमा आहे हो. पंढरीचा महिमा देता अनेक उपमा, ऐसा ठाव नाही कोठे, देव उभा उभी बेटी. एवढंच कशाला, महाराज तर म्हणतात आधी रचिले पंढरी मग वैकुंठ नगरी, जेव्हा नवते चराचर. पंढरीचं वर्णन अनेक अभंगामध्ये अनेक ठिकाणी संत महात्म्यांनी केलं. महाराज तर म्हणतात ओ पंढरीसारखं तीर्थच नाहीये. मी का सांगतोय आपल्या लक्षात आलं का? महिमा आळंदीचा मला सांगायचा आहे आणि मी पंढरीचा का सांगतो, कारण पुढच्या चरणामध्ये महाराज म्हणतात भुवैकुंठ पंढरपूर, भुवैकुंठ पंढरपूर, त्याउनी थोर महिमाया, पांडुरंग प्रसन्नपणे, पांडुरंगे प्रसन्नपणे. भूवैकुंठ असलेल्या पंढरपुरापेक्षाही आळंदीचं महत्व जास्त आहे, म्हणून मी पंढरीचं महत्व सांगतोय. <laughs> लक्षात आलं का आपल्या? पंढरीचं महात्म्य सांगत असतं. आळंदीला दुसऱ्या कुठल्याही तीर्थक्षेत्राची उपमा देता येत नाही. नाही तर असं म्हटलं असतं ना, काशिवनी क्षेत्र, काशिवनी श्रेष्ठ, आळंदी हे क्षेत्र असं म्हटलं असतं, म्हटलं नाही. अयोध्येवरुणी श्रेष्ठ असं म्हटलं असतं, वाराणसीवरुणी श्रेष्ठ, म्हटलंच की नाही? पण या ठिकाणी भुवैकुंठ पंढरपूर यावनी थोर महिमा या असं म्हटलं. याचा अर्थ पंढरपूर हे सर्व तीर्थक्षेत्रापेक्षा मोठं आहे हे अनेक ठिकाणी संत महात्म्यांनी सांगितलं का हो. मग पंढरपूर मोठं आहे म्हणून मग पंढरपूरची तुलना आळंदीशी केली आणि निळोबाराय म्हणतात भुवैकुंठ पंढरपूर त्यावनी थोर महिमा या. मी पंढरपूरचा महात्म्य सांगत असताना आपल्याला सांगत होतो, तुकोबाराय आणि इतरही संत आपल्याला माहिती आहे, माऊली ज्ञानोबारायांनी नामदेवरायासोबत तीर्थयात्रा केली ना, केली की नाही केली? संत सांगतात, वाराणसी गया पाहिली द्वारका, परिणय तू का पंढरीच्या पंढरीच्या. सर्व तीर्थक्षेत्र आम्ही बघितले, पण तू पंढरीसारखं तीर्थ नाही. सर्वोत्तम तीर्थक्षेत्र आणि देऊ, शास्त्राने आभाव निवडीला, विष्णुपद गया रामधाम काशी, अवघे पायापासी विठोबाच्या. म्हणजे एवढा पंढरपूरचा महात्म्य, एवढं पंढरीचं महत्व की सर्व तीर्थक्षेत्रामध्ये पंढरपूर सर्वात मोठं आहे, सर्वात महात्म्य पंढरपूरचं आहे. अवघीत तीर्थे घडती एक वेळा, चंद्रभागा डोळा देखलिया. त्याही पंढरपूरची तुलना निळोबारायांनी अभंगामध्ये केली आणि निळोबाराय म्हणतात त्या पंढरपूरपेक्षाही आळंदी तीर्थक्षेत्र मोठं आहे. भुवैकुंठ पंढरपूर, भुवैकुंठ पंढरपूर, त्यावनी थोर महिमाया, पांडुरंगे प्रसन्नपणे, पांडुरंगे प्रसन्नपणे. थोडक्यात काय, पंढरी नगरीपेक्षाही या अलंकापूरचं महत्व निळोबाराय अभंगातून सांगतात. निळोबाराय म्हणतात, अहो हेच अभंग, हेच महत्व संतांच्या लक्षात आलं, साधूंच्या लक्षात आलं, देवांच्या लक्षात आलं, सुरगणांच्या लक्षात आलं, ऋषींच्या लक्षात आलं, मुनींच्या लक्षात आलं, साधकांच्या लक्षात आलं, योग्यांच्या लक्षात आलं, ज्ञान्यांच्या लक्षात आलं, पंडितांच्या लक्षात आलं, साहित्यिकांच्या लक्षात आलं, सर्वांच्या लक्षात हे महत्व आलं. <clears throat> सांगोवांगी नाही, ते त्यांनी जाणलं. निळोबाराय म्हणतात या आळंदीचं महात्म्य संतांनी जाणलं, साधूंनी जाणलं, माऊली ज्ञानोबारायांचं महत्वही जाणलं. आणि मग हे जाणल्यामुळं, हे त्यांना कळल्यामुळं दरवर्षी आळंदीला न चुकता कार्तिक कृष्ण एकादशी, द्वादशी, त्रयोदशी माऊलींच्या संजीवन समाधी सोहळ्यासाठी सर्व संत तिथे येतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज सांगतात, निळामने जाणोनी संत, निळामने जाणोनी संत, निळामने जाणोनी संत, धावत येती प्रतिवर्षी, धावत येती प्रतिवर्षी, पांडुरंगे प्रसन्नपणी, पांडुरंगे प्रसन्नपणी. निळामने जाणुनी संत, संतांनी जाणलं महाराज आणि दरवर्षी वारीला येतात, दरवर्षी वारीला येतात. कुठे? आळंदीला. आणि हे येणारे सर्व पांडुरंग परमात्म्याला आवडतात. यात्रे अलंकापुरा येती ते आवडती विठ्ठला, किंवा ते ते आवडती विठ्ठला. असा या अभंगाचा आपण चिंतन मागच्या 2-3 भागामध्ये करत आलो. आज माऊलींच्या समाधी सोहळ्याचा आजचा दिवस आहे, कार्तिक कृष्ण त्रयोदशी. आजच्या दिवशी माऊलींनी अलंकापुरामध्ये आळंदीमध्ये समाधी घेतली, संजीवन समाधी घेतली आणि सर्वांच्या साक्षीने ती समाधी घेतली याची नोंद आहे महाराज. मी मला वाटते मध्यंतरी सांगितलं की माऊलींना पंढरपूरला समाधी घ्यायची होती, पण पांडुरंग परमात्म्याने सांगितलं, माऊली तुम्ही इथे समाधी घ्यायची नाही, तुम्ही अलंकापूरला समाधी घ्या, आळंदीला समाधी घ्या. देवाला वाटलं असेल इथे जर माऊलींनी समाधी घेतली तर मग आपल्याला कोण विचारेल, <laughs> कारण माऊली ज्ञानोबाराय महावैष्णव आहेत महाराज. देवाने सांगितलं, माऊली तुम्ही आळंदीला समाधी घ्या. कार्तिक शुद्ध एकादशीची आमची वारी झाली की कार्तिक कृष्ण एकादशीला तुमच्या वारीला आम्ही सर्व समुदाय, सर्व संत सज्जनाला घेऊन येऊ आणि तिथे तुमची समाधी करू. आपल्याला माहिती आहे, कालच्या भागामध्ये मी परवाच्या आणि कालच्या भागामध्ये सांगितलं, दशमीला नगर प्रदक्षिणा झाली, एकादशीला हरिजागर झाला, द्वादशीला त्या ठिकाणी पारणं झालं. माऊली ज्ञानोबारायांना त्या ठिकाणी राई रखमाबाईंनी वाढून दिलं, ताट वाढून दिलं, जेवू घातलं, पांडुरंग परमात्म्याने जेवू घातलं. इथपर्यंत आपण आलो होतो. एकादशीचं पारणं झालं, त्रयोदशीचा दिवस निघाला, माऊली ज्ञानोबारायांना इंद्रायणीचं स्नान घातलं, भगवंतांनी स्नान घातलं असं म्हणतात. साधू संतांच्या समवेत भगवंतांनी माऊलींना स्नान घातलं आणि ठरल्याप्रमाणे माऊलींनी द्वादशीलाच विचारलं होतं सिद्धेश्वर महाराजांना, म्हणजे भगवान शंकराला विचारलं, हे आळंदी हे गाव आहे ना, हे तुमचं आहे, तुम्ही इथले कुलदैवत आहात, काय हे पुण्यभूमी आहे, इथलं दैवत कुठलं असेल, आळंदीचं दैवत कुठलं आहे हो? दैवताचे नाव सिद्धेश्वर, दैवताचे नाव सिद्धेश्वर, 84 सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा.
सिद्धबेटा येथे माऊली ज्ञानोबाराय सिद्धबेटावर राहिले. चरित्र कथेमध्ये आपण बघितलं आहे, यावर्षी मी चरित्र सांगितलं नाही, पण मागच्या वर्षीच्या ज्ञानोबा माझा या आपल्या मालिकेमध्ये मी 7 दिवस माऊली ज्ञानोबारायांचं चरित्र आपल्याच चॅनलच्या माध्यमातून सांगितलं होतं. ज्यांनी ऐकलं नसेल किंवा ज्यांना ऐकण्याची इच्छा असेल त्यांनी आपल्या संतांची अमृतवचने या चॅनलमध्ये जाऊन प्लेलिस्टमध्ये जाऊन ज्ञानोबा माझा हे 7-8 दिवसाचं चरित्र चिंतन आपण ऐकू शकता. सिद्धबेटावर माऊली राहिलेत आपल्याला माहिती आहे. माऊलीने रेड्यामुखी वेद बोलवला माहिती आहे. माऊलीने निर्जीव भिंत चालवली माहिती आहे. माऊलीने सच्चिदानंद बाबाला मृत असलेल्या बाबाला उठवलं हेही माहिती आहे. पैठण निवासी माऊलींनी भटी केला वाद हेही माहिती आहे. नेवाशाला माऊलींनी ज्ञानेश्वरी लिहिली हे माहिती आहे. माऊलींनी अमृतानुभव लिहिला, चांगदेवा सांगते चांगदेव पासष्टी लिहिली आणि तुमच्या आमच्यासाठी हरिपाठ लिहिला हेही आपल्याला माहिती आहे. हे सर्व झाल्यानंतर आता माऊलींनी आपला अवतार कार्य संपवण्याचं ठरवलं आणि समाधीचा निर्णय झाला. ठरल्याप्रमाणे त्रयोदशीच्या दिवशी आता माऊली समाधी घेणार. अगोदरच माऊलींनी सिद्धेश्वरांना विचारलं, महाराज हे आपलं ठाणं आहे, आपण आम्हाला जागा दाखवावी. आपल्याला माहित आहे अगोदरच्या 108 समाध्या वगैरे सिद्धेश्वर महाराजांनी जागा दाखवली. महाराज दाखवलेल्या जागेच्या ठिकाणी नामदेव महाराजांनी आपल्या मुलांना सांगितलं, जा रे बाबा समाधीची जागा स्वच्छ करा, साफ करा. नारा विठा गोदा महादा पाठविला, नारा विठा गोदा महादा पाठविला, झाडवली जागा समाधीची. समाधीची जागा त्या ठिकाणी झाडून टाकली, पुसून टाकली, स्वच्छ केली. आणि हे सर्व केल्यानंतर आता माऊलींना समाधीला बसवायचं आहे. महाराज जड अंतःकरणाने जमलेले सर्व त्या ठिकाणी माऊलींना घेऊन आतमध्ये जात असतील, निघण्याच्या तयारीत असतील. अशा वेळेला माऊली ज्ञानोबारायांनी सर्वांकडे बघितलं असावं, निवृत्तीनाथांकडे बघितलं असावं, निवृत्तीनाथांकडे बघितलं असावं, मुक्ताबाईंकडे बघितलं असावं, सोपान काकांकडे बघितलं असावं आणि आता आम्हाला निरोप द्या असं त्या ठिकाणी म्हटलं असावं, नाही का? माऊली ज्ञानोबाराय दोन्ही कर आपले माऊली ज्ञानोबारायांनी निवृत्तीनाथाला जोडले. निवृत्तीनाथ माऊलींचे ज्येष्ठ बंधूही होते आणि गुरुसुद्धा होते. महाराज माऊलींनी निवृत्तीनाथांना नमस्कार केला आणि माऊली म्हणतात, निवृत्तीनाथा पाळीले पोशिले चालविला लळा बा माझ्या कृपाळा निवृत्ती राजा.
निवृत्तीनाथा, गुरुराया, तुम्ही मला पाळलं, पोसलं, माझ्या पूर्ण इच्छा पूर्ण केला, मला वाढवलं, मला जगवलं, मला जागविलं. निवृत्तीनाथ महाराजांना माऊली ज्ञानोबाराय नमस्कार करतात आणि म्हणतात, निवृत्तीनाथ, पाळिले पोसिले चालविला लळा बा माझ्या कृपाळा निवृत्ती राजा. कधीच आम्हाला तुम्ही दुःख दिलं नाही. आमचे आई वडील गेले, पण आई वडिलाचं प्रेम निवृत्तीनाथा तुम्ही आम्हाला दिलं. माऊली ज्ञानोबाराय निवृत्तीनाथांना असं म्हणत असताना निवृत्तीनाथांना काय वाटलं असेल? निवृत्तीनाथ म्हणतात, अरे ज्ञाना, आम्ही तुला पाळलं, आम्ही तुला पोसलं असं नाही, तू आम्हाला सांभाळलं. निवृत्तीनाथ म्हणतात, निवृत्तीदेव म्हणे सांगोतया वाचे, अरे मी तुझा लाळा पोसला, मी तुला पाळलं पोसलं असं म्हणतोस. माऊली ज्ञानोबा म्हणतात, तेवढंच नाही, चुकून जर मी काही बोललो असेल, चुकून जर माझ्या तोंडून काही निघालं असेल तर आम्हाला माफ करा. अमर्यादा सोडून जर मी काही बोललो असेल तर माफ करा. मला सांगा, माऊली ज्ञानोबाराय कधी असं वागलेत का? निवृत्तीनाथ म्हणतात, ज्ञाना, अरे कधीच तू अशा प्रकारचा वागला नाही. अमर्यादा कधी केली नाही येणे, अमर्यादा कधी केली नाही येणे, शिष्य गुरुपण सिद्धी नेले. तू कधीही अमर्यादा केली नाही, तू कधीही मर्यादा सोडली नाही. माऊली, तुम्ही कधीही मर्यादा सोडली नाही. आणि मग अशा वेळेस माऊली ज्ञानोबाराय निवृत्तीनाथांच्या प्रती त्या ठिकाणी वंदन करत असताना, त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करत असताना निवृत्तीनाथांनी सांगितलं की आपण कधीही अमर्यादा केली नाही, उलट तुम्ही आम्हाला पाळलं पोसलं असं नाही, आम्ही तुम्हाला पाळलं पोसलं असं नाही, तुमच्यामुळे आम्हाला आनंद प्रत्येक वेळी प्राप्त झाला. तुम्ही ज्ञानेश्वरी सांगितली, तुम्ही अमृतानुभव सांगितला, तुम्ही चांगदेव पासष्टी सांगितली, तुम्ही जनतेच्या कल्याणासाठी प्रयत्न केला. एक गुरु एक शिष्य परंपरा माझ्यापर्यंत आलेली. ज्ञानदेवा, आपण सर्वांना ते गुह्य सांगितलं. असा दोन बंधूंचा संवाद चालू असताना आता मात्र वेळ जवळ आली आणि वेळ जवळ आल्यानंतर देव म्हणतात, निवृत्तीनाथा आता वेळ आलेली आहे. माऊली ज्ञानोबारायांच्या समाधीची वेळ आली. एक हात देवानी धरला, पांडुरंग परमात्म्याने धरला आणि एक हात निवृत्तीनाथांनी धरला. देव निवृत्तीयानी धरिले दोन्ही कर, देव निवृत्तीयानी धरिले दोन्ही कर, जातो ज्ञानेश्वर बैसावया, जातो ज्ञानेश्वर बैसावया. माऊली ज्ञानोबाराय आता समाधीच्या जागेच्या ठिकाणी जातायत. एक हात देवाने धरला, एक हात निवृत्तीनाथांनी धरला. महाराज वर्णन करतात, माऊली ज्ञानोबाराय जागेवरती बसले. अगोदरच ती जागा स्वच्छ केली होती, बेलपत्र दर्भ सर्व त्या ठिकाणी ठेवलं होतं. माऊली ज्ञानोबाराय जागेवरती बसले आणि महाराज काय केलं, समोर ज्ञानेश्वरी ठेवली. नामदेवराय वर्णन करतात, जाऊनी ज्ञानेश्वर बैसले आसनावरी, जाऊनी ज्ञानेश्वर बैसले आसनावरी, पुढे ज्ञानेश्वरी ठेवीली ठेवीली, पुढे ज्ञानेश्वरी ठेवीली ठेवीली. समोर ज्ञानेश्वरी ठेवली. तीन वेळा सर्वांना नमस्कार केला. तीन वेळा जेव्हा जोडिले कर कमळ, तीन वेळा तेव्हा जोडिले कर कमळ, झाकेले डोळे ज्ञानदेवी, झाकेले डोळे ज्ञानदेवी. माऊली ज्ञानोबारायांच्या समोर ज्ञानेश्वरी आहे. माऊली ज्ञानोबारायांनी तीन वेळा नमस्कार केला आणि डोळे झाकले, डोळे झाकले आणि नामदेवराय वर्णन करतात, अरे बापरे, ज्ञाना म्हणे आता लोपला दिन कर, ज्ञाना म्हणे नामा म्हणे आता लोपला दिन कर, नामा म्हणे आता लोपला दिन कर, नामा म्हणे आता लोपला दिन कर. बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ, बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ, नदीच्या माशा घातले माझं. काय माऊली ज्ञानोबाराय समाधीच्या ठिकाणी बसले. माऊलीने तीनदा नमस्कार केला, ज्ञानेश्वरी समोर ठेवली, डोळे झाकले आणि देहरूपानं माऊलींनी अदृश्य झाले. माऊली आपल्याला आता मात्र माऊली दिसणार नाही. आता माऊलींनी आपला देह या ठिकाणी समाधिस्थ केला, माऊली पुन्हा दिसणार नाही. नामदेवराय म्हणतात, बाप ज्ञानदेव समाधिस्थ, माऊली ज्ञानेश्वरराय समाधिस्थ झाले. निवृत्तीनाथ आणि इतरही सर्व बाहेर निघाले. महाराज संबंध आयुष्यामध्ये कधीही आई वडिलांना देहांत प्रायश्चित्त झालं त्यावेळेस सुद्धा निवृत्तीनाथ रडले नाहीत. त्यावेळेला सुद्धा निवृत्तीनाथ दुःख दाखवलं नाही. पण आज माऊली ज्ञानोबाराय ज्या वेळेला समाधिस्थ झाले, निवृत्तीनाथांना दुःख अनिवार्य झालं. निवृत्तीनाथ बाहेर आले. निवृत्तीने बाहेर आणले गोपाळा, घात येली शिळा समाधीशी. आणि समाधीवरती शिळा ठेवली. आणि जसं समाधीवरती शिळा ठेवली आणि निवृत्तीनाथ बाहेर आले महाराज. निवृत्तीनाथांना दुःख अनावर झालं. निवृत्तीनाथ पडतील की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. मुक्ताबाईंनी टाव फोडला, सोपान काकांनी टाव फोडला आणि सर्वांनी त्या ठिकाणी टाव फोडला. सोपान मुक्ताबाई सर्व म्हणतात, सोपान मुक्ताई सांडिती शरीरा, म्हणती धरा धरा निवृत्तीशी. निवृत्तीनाथांना धरा. निवृत्तीनाथ गुरु होते, ज्येष्ठ बंधू होते. उद्विग्न झालं मन, उद्विग्न झालं. माझा ज्ञाना गेला, माझा ज्ञाना गेला करून निवृत्तीनाथ बाहेर आले. पुढे देवांनी समजावलं, पांडुरंग परमात्म्याने समजावलं, राई रखुमाबाईंनी समजावलं, सर्वांनी समजावलं. सर्व संत मंडळींना अतीव दुःख झालं, सर्व शोकातमध्ये झाले. देवाची अवस्था तशीच झाली महाराज. देव म्हणतात, अरे बापरे, काय सांगावं, धन्य धन्य धरातळी, जो याते दृष्टी नाळी, तो वाहत येईल टाळी वैकुंठ भुवनाशी. देव म्हणतात, अरे हा ज्ञाना माझा प्राणसखा होता, पण तो गेला असं समजण्याचं कारण नाही. समाधीमध्ये आजही ज्ञानेश्वर महाराज चिरकाल या समाधीमध्ये माऊली ज्ञानोबाराय राहतील. जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत ज्ञानोबाराय इथे समाधीमध्ये आहेत. नाही नाही, जोपर्यंत ज्ञानोबाराय समाधीमध्ये आहेत तोपर्यंत चंद्रसूर्य राहतील. <clears throat> एक सांगू का, माऊली ज्ञानोबाराय समाधिस्थ झाले, आजही तिथे आहेत. आपला सर्वांचा भाव आहे, श्रद्धा आहे. पण माऊलीने जी ज्ञानेश्वरी आपल्या समोर ठेवली ना, ती ज्ञानेश्वरी आजही माऊली ज्ञानोबारायांच्या रूपाने सर्वांच्या साठी आजही उपलब्ध आहे. महाराष्ट्रामध्ये जन्मलेला माणूस जर ज्ञानेश्वरी जर त्याला माहिती नसेल तर त्याशिवाय दुसरं दुर्भाग्य कुठलंही असू शकत नाही. म्हणून माऊलींच्या रूपाने असलेली माऊलींची ज्ञानेश्वरी एकदा का होईना ज्ञानेश्वरी वाचल्या गेली पाहिजे. आणि म्हणूनच प्रत्येकाच्या घरी देवघरामध्ये आपल्या ज्ञानेश्वरीची पूजा आपण करत असतो. माऊली ज्ञानोबारायांच्या रूपाने ही ज्ञानेश्वरी तुमच्या आमच्यासाठी वरदान आहे. आज समाधी संजीवन समाधीच्या निमित्ताने माऊली ज्ञानोबारायांचं चिंतन करीत असताना, माऊली ज्ञानोबारायांचं स्मरण करीत असताना, साधकांच्या मायबाप असलेल्या माऊलींना नमन करत असताना माऊलींच्या ज्ञानेश्वरीची सेवा तुमच्या आमच्याकडून सर्वांकडून घडावी हीच माऊलींच्या चरणी आपण प्रार्थना करूया. आणि गेली 7 दिवस आपली जी चिंतन सेवा चालू आहे, माऊली ज्ञानोबरांच्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त चालू असलेली आपली चिंतन सेवा आज आपण इथे थांबू. माऊली ज्ञानोबरांच्या चरणी आणि अलंकापुरामध्ये आलेल्या वारीच्या निमित्ताने आलेल्या सर्व वारकऱ्यांच्या चरणी आपण नमन करू, कारण यात्रे अलंकापुरा येती ते आवडती विठ्ठला. या अभंगाचा चिंतनसुद्धा आज इथेच थांबू आणि संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्ताची ही आपली चिंतन मालिका इथेच थांबू. पुन्हा भेटूया पुढच्या काही काळामध्ये एखादा नवीन विषय घेऊन. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी. ज्यांनी संतांचे अमृतवचन हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी ते अवश्य करा. केलं असेल तर झालेली चिंतन सेवा, जे चिंतन आपण ऐकले असतील ते ऐका, दुसऱ्यालाही सबस्क्राईब करायला सांगा. एकदा माऊलींचं भजन करू आणि थांबू. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, दत्तात्रय जनार्दन श्री गणाथ, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.